राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 plus. Zero shadow डेचा अनुभव जयसिंगपूर महाविद्यालयात साजरा करण्यात आला. जयसिंगपूर. जयसिंगपूर महाविद्यालय जयसिंगपूर येथील भूगोल विभागाच्या वतीने आज झिरो शॅडो डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी सूर्य थेट डोक्याच्या वर आल्याने काही काळासाठी वस्तूची सावली अदृश्य झाली आणि उपस्थितांनी हा अद्वितीय खगोलीय क्षण प्रत्यक्ष अनुभवला. कार्यक्रमासाठी महाविद्यालयाच्या आवारात विशेष निरीक्षण व्यवस्था करण्यात आली. दुपारी 12 वाजून 28 मिनिटांनी सूर्य नेमका डोक्याच्या वर असताना विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी विविध उपक्रमाद्वारे सावलीच्या गडद होण्याचे दृश्य पाहिले. भूगोल विभागाप्रमुख प्रोफेसर डॉक्टर टी. जी. घाटगे यांनी झिरो शॅडो डेचे खगोलशास्त्रीय महत्त्व विशद केले. त्यांनी सांगितले की झिरो शॅडो डे म्हणजे पृथ्वीवरील विशिष्ट अक्षांशावर सूर्यकिरण डोक्यावर पडल्याने सावली काही काळ दिसत नाही. हा दिवस विद्यार्थ्यांसाठी प्रत्यक्ष अनुभव घेण्याची उत्तम संधी असते. हा उपक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुरत मांजरे, इतर विभाग प्रमुख, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपापल्या मोबाईल व उपकरणाच्या साहाय्याने निरीक्षण करत नोंदी नोंदवल्या. कार्यक्रमाचे आयोजन भूगोल विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर टी. जी. घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. उपस्थितांनी या दुर्मिळ नैसर्गिक घटनेचा अनुभव घेत समाधान व्यक्त केले.